Laser treatment करायला साधारणतः किती वेळ लागतो, असे प्रश्न मला खूप पेशंट विचारतात. जर तुम्हाला फिशर असेल, मूळव्याध असेल किंवा साधा भगंदर किंवा सिम्पल फिस्टुला असेल, तर साधारणतः की ही laser treatment करायला साधारणतः 20 मिनिट्स म्हणजे 20 मिनटं लागतात. जर तुम्हाला कॉम्प्लेक्स फिस्टुला असेल, म्हणजे मल्टिपल फिस्टुला असेल, तर थोडा जास्त वेळ लागतो. साधारणतः तुम्हाला पाऊण तास पकडा, म्हणजे 45 मिनिट्स तुम्हाला laser treatment करायला लागते. साधारणतः सकाळी पेशंटला उपाशीपोटी बोलवलं जातं. laser treatment करण्याच्या पूर्वी तुम्हाला रक्ताच्या ब्लड टेस्ट करावं लागतात. CBC आहे, ब्लड शुगर आहे, HIV, SBC, HCV आहे, सिरम क्रियाट आहे, ECG आणि चेस्ट एक्सरे आहे. हे ब्लड रिपोर्ट तुम्हाला करावे लागतात. सकाळी उपाशीपोटी तुम्हाला यावं लागतं आणि संध्याकाळी जर पेशंट कम्फर्टेबल जर असेल तर तुम्हाला डिस्चार्जसुद्धा केला जातो.